नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत. वसई पश्चिम येथे 286वा वसई विजयोत्सव जल्लोषात साजरा. वज्रेश्वरी ते वसई किल्ला भव्य मशाल यात्रेचे आयोजन. आमदार क्षितिज ठाकूर यांच्या हस्ते चिमाजी अप्पांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून मानवंदना देण्यात आली. धन्यवाद. चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा.
समितीचे भगवंत नाईक, त्याचप्रमाणे ईश्वरजी पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. मी यशवंत पाटलांना वसई विजय उत्सव आज पाटील साहेब, आपण मानकर साहेब.
फिरती तुझी मुळी कडकडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
वसई विरार शहर महानगरपालिकेची स्थापना झाल्यापासून हा वसई विजय उत्सवाला आपण सुरुवात केलेली होती. प्रथम महापौर राजूजी पाटील यांच्या ठिकाणी संपन्न करत आहोत. आपल्याला कल्पना आहे की निवडणूक आचारसंहितेमुळे आणि ते या ठिकाणी चिमाजी आपण श्रीफळ वाढवून या ठिकाणी आजच्या या उत्सवाचं या ठिकाणी आपण पूजन करत आहोत. नारायण मानकर साहेब श्रीफळ वाढवत आहेत. त्यानंतर
205 वर्ष धर्मांध पोर्तुगीजांनी वसईवर जुलूम करत करत राज्य केलं आणि नरवीर चिमाजी अप्पा पेशवे यांनी धर्मांध पोर्तुगीजांचं शासन 286वा हा वसई विजयोत्सव यावेळेस साजरी करण्यात येत आहे. महानगरपालिका स्थापन झाल्यापासून 2 वर्षांनंतर महानगरपालिकेच्या स्तरावर हा वसई विजयोत्सव साजरी करण्यात येत आहे. वसई विजयोत्सव पूर्वापार वसईची जनता, वसईचे देशप्रेमी धर्मप्रेमी नागरिक गेली 286 वर्ष करतच आहे. पण वेदमूर्ती धनंजय शास्त्री वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिकेचे प्रथम महापौर राजीव पाटीलजी यांनी मनावर घेतलं आणि महानगरपालिकेच्या स्तरावर हा वसई विजयोत्सव भव्य प्रमाणात सुरू केला. तर त्यासाठी महानगरपालिका, महाराष्ट्र सरकारचं पर्यटन विभाग यांचे समस्त वसईकर खूप खूप आभार मानतात. या वसई विजयासाठी आपले एकूण 21,000 मावळे कामी आले. त्यांना श्रद्धांजली म्हणून हा वसई विजयोत्सव साजरी करण्यात येतो. वसईवर विजय मिळवल्यानंतर फक्त हिंदूंनीच नाही तर ज्यांच्यावर अत्याचार झालेले ते नेटिव्ज म्हणजे वसईतच राहणारे पण पोर्तुगीजांनी बाटवलेले अशांनी देखील जल्लोष साजरी केला, कारण आता आम्ही खऱ्या अर्थाने मुक्त झालो. तर या वसई विजयोत्सवात सर्व धर्मीय नागरिक सहभागी होत असतात. चिमाजी अप्पांना कल्याणच्या सुभेदाराने देखील 400 सैनिक मदत म्हणून दिले होते. त्यामुळे सर्व धर्मीय नागरिक या वसई विजयोत्सवात आनंदोत्साहाने दरवर्षी सहभागी होतात. यावर्षी आचारसंहिता असल्यामुळे विशेष बाब म्हणजे हा वसईचा जो विजय आहे तो पोर्तुगीज सत्तेविरुद्ध भारतीयांनी मिळवलेला पहिला विजय आहे. तर हे देखील वसई विजयोत्सवाचं फार मोठं महत्त्व आहे. पोर्तुगीज सत्ता, युरोपीय सत्तेविरुद्ध मिळवलेला भारतातला पहिला विजय हा वसईत मिळवला गेला. तो वसई विजयोत्सवाचं एक नाविन्य आहे.